लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
2009 पासून गुजरात येथे सुरू झालेले बायोरिच मेकअप प्रोडक्टचे संचालक हितेश संढा आणि मनीष संढा यांनी ही छोटीशी कंपनी गुजरात या ठिकाणाहून सुरू केलेली. मेकअप प्रोडक्ट क्षेत्रात नंबर 1ची कंपनी म्हणून ती आता प्रसिद्ध झालेली आहे. नाशिक येथे मेकअप प्रोडक्ट एक्स्पो पहिल्यांदाच नाशिकमधील आशादीप मंगल कार्यालय या ठिकाणी भरवण्यात आलेले होते. या ठिकाणी विविध कंपन्यांचे मेकअप प्रोडक्ट क्षेत्रातील स्टॉल्स उपलब्ध होते, पण एक्स्पोला भेट देणाऱ्या ब्युटिशियन्सनं बायोरिचच्या प्रोडक्टला सर्वाधिक पसंती दिली, कारण कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट न होता ओरिजिनल प्रोडक्ट हे बायोरिचमध्ये ते पण योग्य किमतीत उपलब्ध असल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. ब्युटी पार्लर मेकअप आर्टिस्ट क्षेत्रात करिअर करणाऱ्या आर्टिस्टसाठी कंपनीकडून वेगवेगळ्या योजनांनी डिस्काउंट दिलं जात असल्याची माहिती देखील देण्यात आली आहे. यामध्ये बायोरिच प्रीमियमपासून skin care, body care, hair care, hair colour या सर्व प्रकारचे प्रोडक्ट उपलब्ध आहेत. यामध्ये high quality, social personality, competitive price, customer satisfaction आणि फॉलो ट्रेंड्स या विश्वावर आज बायोरिच भारतातील नंबर 1चं मेकअप प्रॉडक्ट कंपनी बनले असल्याचा दावा यावेळी करण्यात आलेला आहे. दरम्यान यावेळी मंजुश्री अकोळकर आणि त्याचबरोबर ग्राहकांनी आपले मनोगत व्यक्त केलेले आहे.
बायोरिच कंपनीने आजच्या एक्झिबिशनमध्ये 50% ऑफ ठेवलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला फेशियल किट सर्व अवेलेबल होतील. नेल आर्टचं सर्व सामान आपल्याकडे अवेलेबल आहे. बायोरिचकडनं तुम्हाला आज भरघोस असा डिस्काउंट मिळणार आहे. सो तुम्ही लवकरात लवकर या संधीचा लाभ घ्या आणि आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आम्ही तुम्हाला चांगल्यातले चांगल्यात प्रोडक्ट अवेलेबल करून देऊ.
लीलावती हॉस्पिटलजवळ माझा सलून आहे, मखमलाबाद रोड, लीलावती हॉस्पिटल. बायोरिचचे प्रॉडक्टचे आमचे मॅडम टेक्निशियन आहे. बायोरिचचे प्रॉडक्ट खूप छान आहे. माझ्या सलूनमध्ये मी तेच ठेवलेले आहे आणि त्याचा इफेक्ट पण खूप छान आहे आणि ऑफर पण चालू आहे, तर वापरा तुम्ही. आमच्या मॅडमांचं नाव उर्मिला वाघ आहे. तर हे बायोरिचचे प्रोडक्ट आहे, तर खूपच छान आहे.
बायोरिच प्रोडक्टमध्ये professional shiner bleach, hydra facial kit, facial kit, parlour pack, eco kit, face mask and cream, face toner, white glow day night cream, hair treatment असे विविध प्रकारचे उत्तम प्रॉडक्ट उपलब्ध आहेत. बायोरिच प्रोडक्टच्या ईमेल IDवर तुम्ही संपूर्ण माहिती जाणून घेऊ शकता. त्याकरता ईमेल ID info@biorich.in किंवा 9537947757 या क्रमांकावर संपर्क साधून अधिक माहिती जाणून घेऊ शकतात किंवा www.biorich.in या वेबसाईटवर भेट देऊन अधिकची माहिती घेऊ शकता.
दरम्यान ईमेल ID, website आणि संपर्क क्रमांक या तीनही ठिकाणी इत्थंभूत माहिती दिली जाईल. त्यामुळे नागरिकांनी हे प्रोडक्ट खरेदी करण्यासाठी या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन नाशिक कंपनीचे सेल्स मॅनेजर संतोष दुसाने यांनी केलेले आहे. दीपक पगारे, nashik news, Nashik.